मानवसेवा वृद्धाश्रमात मानवसेवा जिवंत असल्याचे ताजे उदाहरण. पाथर्डी फाटा येथील गेल्या चौदा वर्षांपासून मानवसेवा नावाचे वृद्धाश्रम आयुष्यमान टी एल नवसागर व आयुष्यमती ललिता नवसागर चालवत आहे. या मानवसेवा वृद्धाश्रमात जवळपास चारशे वयोवृद्ध गतिमंद मतिमंद सेवा घेत आहेत. नवसागर पती पत्नी एखाद्या लहान लेकराप्रमाणे त्यांची सेवा करताना दिसत आहेत. गेल्या दहा दिवसापूर्वी सुरत येथून एक आजी आजोबा, वय साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाच्या दरम्यान असेल, काहीतरी कारणास्तव घरातून रागावैतागातून निघून नाशिक जिल्ह्यात आले. येथून ते थेट नगर जिल्ह्यात एका वृद्धाश्रमात गेले, परंतु तेथे जागा उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना मानवसेवा वृद्धाश्रमाचा कोणीतरी पत्ता दिला. त्या पत्त्यावर ते येथे आले. बघितले तर त्यांची हालत एकदम गंभीर स्वरूपाची दिसली. पोटात अन्न नसल्यामुळे चालणेही कठीण झाले होते. अशा परिस्थितीत नवसागर यांच्या रूपाने मायेचा मानवसेवेचा आधार मिळाला. त्यांच्याजवळ एकवीस हजार नऊशे रुपये रोख, दोन अंगठी, मंगळसूत्र असा ऐवज होता. दहा दिवस येथे राहिल्यानंतर त्यांचा चिरंजीव चौकशी करत करत मानवसेवा येथे पोहोचला व आईवडिलांना बघताच मोठ्या मोठ्याने रडू लागला. यावेळी मानवसेवा काही काळ भावूक झाल्याचे दिसले. यावेळी त्यांनी आपल्या आईवडिलांना घेऊन जाण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यावेळी त्यानुसार त्याची रक्कम रुपये एकवीस हजार नऊशे रुपये तसेच दोन अंगठी, मंगळसूत्र असा ऐवज त्यांच्या मुलाच्या स्वाधीन करण्यात आला. सांगण्याचे तात्पर्य असे की जर हे वयोवृद्ध एखाद्या ठिकाणी लुटमारीचे बळी पडले असते तर किती मोठा अनर्थ झाला असता. त्यांचा ऐवज, त्यांचे सुखरूप राहणे हे केवळ मानवसेवामुळे शक्य झाले व सुखरूप मुलासोबत गेले. त्यावेळेस नवसागर दाम्पत्य उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, नाशिक शहर.